नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अळूवडी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे मी 3 वाटी बेसन घेतलेलं आहे, सफेद तीळ घेतलेले आहे, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आणि इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत, ती छान अशी धुवून घेतलेली आहेत. आणि हे माझं पान पाहू शकताय किती मोठं पान आहे, आपल्या व्हिडिओमध्येही बसत नाहीये. ही माझी दारातली, माझ्या दरवाजामध्ये ही आळू आहे. आता आपण काय करूया, बेसनामध्ये हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट टाकून एक अशी थिकनेस असं थिक असं बॅटर बनवून घेणार आहोत. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही बॅटर बनवायचं नाहीये. तीळ टाकून पाणी मिक्स करून घेऊया. पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. आणि हो, मी इथे चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे, ते मी नंतर यामध्ये ॲड करणार आहे. एक अळूवडी मी अशी करणार आहे, बाकीच्या अळूवड्या मी चिंच गुळाच्या करणार आहेत. आता मी चाळणीला इथे तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली अळूवडी सहज निघेल. त्यासाठी आपण चाळणीला तेल लावून घेऊया. आता काय करायचं आहे आपल्याला, एक पान आपल्या साईडला तोंड करून, एक पान विरुद्ध साईडला तोंड करून अशी आपल्याला पानं लावून घेऊन आपल्याला अळूवडी करायची आहे. आपल्याला जे बेसनाचं बॅटर आपण तयार केलेलं आहे ते अगदी थोडं थोडंसंच लावायचं आहे. जास्त लावलं की मग फक्त बेसन लागतं वडीला, पानाची टेस्ट येत नाही. एका पानाचं तोंड विरुद्ध दिशेला. अशी आपल्याला एक 5 ते 6 पानं लावून घ्यायची आहेत एकावर एक, आणि त्याला बेसन लावून घ्यायचे आहे. आता मी पानं फोल्ड करते. आपल्याला दोन्ही साईडनी पान असं छान फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग खालच्या साईडने आपल्याला वळकुटी बनवायला सुरुवात करायची आहे.
बॅटरची आपलं जे बेसनाचं बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवली तर वड्या छान आपल्या कुरकुरीत तयार होतात. आता मी काय करणार आहे, बेसनामध्ये जे चिंचगुळाचं पाणी घेतलेलं होतं ना ते मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. आणि बाकीच्या उरलेल्या सगळ्या वळकुट्या मी याच्या करून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व वळकुट्या तयार करून घेणार आहे. आणि हो, माझ्याकडे जे भरपूर मोठं पान होतं ना त्याची मी पानं कापून एकच अशी वळकुटी तयार केलेली आहे. तर छोट्याही पानाची वळकुटी कशी बनवायची किंवा त्याची व्यवस्थित अळूवडी कशी बनवायची ती मी परत कधीतरी तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवून दाखवेन.
काही काही पानं असतात ना त्याने घसा खवखवतो किंवा त्या घशामध्ये कापतात.
तर त्यावेळेस काय करायचं, आपल्या बेसनामध्ये ना थोडंसं अर्ध लिंबू पिळून टाकायचं, म्हणजे त्याने घसा कापत नाही. चला मी अशाच बाकीच्या सगळ्या वळकुट्या बनवून घेणार आहे. पाहू शकता इथे बॅटर चिंचगुळाचं पाणी घातल्यामुळे थोडंसं पातळ झालं तरीही आपली अळूवडी खूप सुंदर अशी होते. उलट बेसनाचं बॅटर जास्त जर आपल्याकडून असं घट्ट राहिलं तर मग अळूवडी अशी खायला राठ लागते, ती अशी कुरकुरीत लागत नाही. पाहू शकता अळूवडी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे इथे मी माझ्या पानांच्या 4 अळूवड्या झालेल्या आहेत. तर मी कुकरमध्ये लावून त्याला एक 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे.